नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात जानेवारी महिन्यापासून होते, परंतु मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून होते, म्हणजेच एप्रिल महिन्यापासून होते. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्यापासून इतर सणांची सुरुवात होते आणि हा गुढीपाडवा सण कशा पद्धतीने साजरा करावा, गुढी कशी उभारावी, गुढीपाडवा सणाला कोणते महत्त्व आहे, तसंच गुढीपाडव्याला महिलांनी कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चैत्र नवरात्री देखील गुढीपाडव्यापासून सुरू होते. याबद्दलची अधिक माहिती आणि नियम आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ, त्यामुळं तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी लोक घरोघरी गुढी उभारतात, तसंच ते मुख्य प्रवेशद्वारावर झेंडूच्या फुलाचं, आंब्याच्या फुलांचं, पानांचं तोरण लावतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीमध्ये देवी दुर्गा मातेच्या 9 रूपांची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपवास आणि व्रत केलं जातं. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदा तिथीला दुर्गा देवीची पूजा केल्याने साधकाची इच्छा पूर्ण होते, याबरोबरच जीवनातील सर्व त्रासांपासून मुक्ती मिळते. त्यांच्या कृपेने साधकाचे सुख व सौभाग्य वाढते. ज्योतिषांच्या मते चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी 29 मार्च रोजी दुपारी 4:27 सुरू होईल आणि 30 मार्च रोजी 12:49 समाप्त होईल. सनातन धर्मात उदय तिथी मानली जाते, त्यामुळे गुढीपाडवा 30 मार्च या दिवशी साजरा करण्यात येणार आहे. रावणाचा पराभव करून भगवान राम अयोध्येला परतले म्हणून हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. गुढी कशी उभारावी? घरात, अंगणात किंवा गच्चीवर जिथं तुम्हाला गुढी उभारायची आहे तिथे ती जागा स्वच्छ करा, रांगोळी काढा, नवीन कपडे घालून तयार व्हा. गुढीची स्थापना करायची असेल तिथे अक्षदा ठेवा, त्यावर स्वस्तिक काढा. गुढी उभारून गुढीला हळद आणि कुंकू अर्पण करा आणि नैवेद्य दाखवा. आता महिलांनी कोणते नियम गुढीपाडव्याला आवर्जून पाळले पाहिजेत ते पाहूयात. पहिला नियम, गुढीपाडव्याच्या दिवशी मासिक पाळी आली असेल तर घरात पुरणपोळीचा किंवा कोणताही गोडधोड पदार्थ बनवून खावा, कारण असं म्हटलं जातं की सण हे कधीच सुने जाऊ देऊ नयेत, म्हणून गोडधोड घरातील सगळ्यांनी खावं. देवाला नैवेद्य दाखवू नये आणि गुढीची पूजा देखील करू नये. घरातील पुरुषाने गुढी बांधू शकता, फक्त आपण स्पर्श केलेल्या कुठल्याही गोष्टी गुढीसाठी वापरू नयेत.
त्याच्यानंतर दुसरा नियम, सुतक असेल तरी देखील स्वयंपाक करून खावा, गुढी बांधू नये, गुढीची पूजासुद्धा करू नये. तिसरा नियम म्हणजे मासिक पाळीचा जर चौथा दिवस जरी आला असेल तरी देखील गुढीची पूजा करू नये, देवाला नैवेद्य दाखवू नये. काही जणांना असं वाटतं की डोक्यावरून पाणी घेतल्यानं सर्व करायला चालतं, परंतु 4 दिवस पूर्ण झाल्यावर पाचव्या दिवशी जर मासिक पाळी येत नसेल तरच पूजा करायला चालते. काही स्त्रियांना 7 दिवस किंवा 5 दिवस मासिक पाळी येते. अशा स्त्रियांनी चुकूनही देवपूजेच्या कुठल्याही गोष्टी करू नयेत. महादेवांना तर 7 दिवसांची पूजा केली जाते, तसंच आपण इतर देवांची सुद्धा पूजा केली पाहिजे. चौथा, काही ठिकाणी गुढीसाठी कडुनिंबाचा पाला वापरला जात नाही, तर काही जण वापरतात. त्यामुळं आपल्याकडे जी प्रथा असेल तीच आपण पाळायची आहे. पाचवा उपाय, गुढीसाठी शक्यतो कोरे वस्त्र वापरायचं, म्हणजे ज्या साडीला आपण परिधान केलेलं नसेल तीच साडी आपण गुढीसाठी वापरायची, म्हणजे नवीन साडी वापरायची आहे. सहावा नियम म्हणजे जेव्हाही आपण देवांना नैवेद्य दाखवण्यासाठी भोजन बनवतो त्यावेळी असे भोजन कधीच उष्टे करू नये किंवा टेस्ट करून बघू नये. शक्यतो असे कोणतीही स्त्री करत नाही, पण जे इतर दिवशी करत असेल त्यांनी चुकूनही सणवारांच्या दिवशी अन्नपदार्थ टेस्ट करून बघू नका. सातवा नियम, कोणतेही सण असू द्या, सणाच्या दिवशी घरात नेहमी शांतता आणि प्रसन्न वातावरण असलं पाहिजे. घरात भांडण, तंटा, कलह होत असेल तर अशा घरात माता लक्ष्मी कधीच नांदत नाही. आठवा नियम, शक्यतो गुढीपाडवा किंवा कोणत्याही सणाच्या पहिल्या दिवशी किंवा सणाच्या दिवशी घर झाडून पुसून स्वच्छ ठेवा. तसंच अंगणात देखील सडा रांगोळी टाकावी. यामुळे लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहतो आणि आपल्या घरात पैशांची कमतरता कधीही भासत नाही, तर भरभराटी राहते. नववा नियम, देवीसाठी किंवा देवासाठी आपण नैवेद्य किंवा स्वयंपाक करताना देवाचं नामस्मरण करून किंवा एखाद्या देवाचं भजन ऐकल्यास सात्विक गुण अन्नपदार्थात उतरतात. असं सात्विक पदार्थ खाल्ल्यानं घरात सदैव शांतता राहते. दहावा नियम, गुढीपाडवा साजरे करण्याचा किंवा पूजा करण्याचा शुभ मुहूर्त असतो. शक्यतो त्यामध्येच पूजा करावी, नाहीतर किमान 12 वाजण्याच्या आत तरी गुढी काढून नैवेद्य दाखवला पाहिजे. 11वा नियम, गुढी उतरल्यानंतर लगेचच गुढीची पूजा मोडू नये. असं म्हटलं जातं की गुढी किमान 2-3 तास तरी राहू दिली पाहिजे, त्यानंतरच पूजा काढायची असते. 12वा नियम, गुढीपाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी गुढी उभारलीच पाहिजे. गुढीपाडव्याचे महत्त्व काय आहे ते आता आपण पाहूयात. असं म्हटलं जातं की घरी गुढी उभारल्यानं वाईट आत्म्यांना दूर ठेवता येतं आणि तुमच्या आयुष्यामध्ये नशीब आणि समृद्धी भरभराट होत असते. गुढीपाडवा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो, कारण तो भगवान रामानं रावणावर केलेल्या विजयाचं स्मरण करतो. हा दिवस वसंत ऋतूची सुरुवात आहे आणि कापणीचा सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. अनेक जण या दिवसाला सोने किंवा नवीन वाहन खरेदी करण्यासाठी शुभ मानतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचं स्मरण करण्यासाठी काही लोक गुढीची स्थापना करतात. या दिवशी ब्रह्मदेवाने जगाची निर्मिती केली अशी धार्मिक श्रद्धा आहे, म्हणून गुढीला ब्रह्मध्वज देखील मानलं जातं. त्याला इंद्रध्वज असं सुद्धा म्हटलं जातं बघा काही ठिकाणी. गुढी उभारल्यानं घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी येते असं सुद्धा मानलं जातं. गुढीपाडव्याचे मूळ पुरातन काळापासून आहे आणि त्याचं विविध पौराणिक कथांमध्ये उल्लेख आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान ब्रह्मदेवाने या दिवशी विश्वाची निर्मिती केली, त्यामुळे गुढीपाडवा हा विश्वाच्या निर्मितीचा पहिला दिवस म्हणून मानला जातो, ओळखला जातो. प्रभू श्रीराम लंकेवरती विजयानंतर अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने गुढी उभारून मोठ्या आनंदाने त्यांचं स्वागत केलं होतं, अशी सुद्धा एक कथा आहे. श्रीकृष्णाने याच दिवशी मत्स्य अवतार धारण केला होता. इंद्रदेवाने वत्रासुराचा वध याच दिवशी केला. अशा प्रकारे गुढीपाडवा सणाच्या अनेक वेगवेगळ्या मान्यता आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती केवळ माहितीच्या आधारावर आहे. कुठलीही अंधश्रद्धा किंवा चुकीची माहिती समाजात पसरवणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. आजची ही उपयुक्त आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा सोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाटील्स कॉर्नर्स या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.